संगमनेर तालुक्यातील देवकौठे गावचे सुपुत्र, श्रेया उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक राजेंद्र कांडळ यांना जनआरोग्यम परिवार संचलित जाणीव फाउंडेशनचा कृषी क्षेत्रातील कुक्कुटपालन गटात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हरित क्रांतीचे प्रणेते अण्णासाहेब शिंदे यांच्या प्रेरणेने तसेच कृषी क्षेत्रात मानाचा समजला जाणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषीभूषण पुरस्कारानं उद्योजक राजेंद्र सुखदेव कांडळ यांचा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात महाविद्यालयात संगमनेर येथे झालेल्या कार्यक्रमात गाथा परिवाराचे प्रसारक उल्हास पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरचे सभापती शंकर पाटील खेमनर, ॲडव्होकेट ज्योती दुराडे व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या निमित्तानं राजेंद्र कहांडळ यांना मिळालेल्या कृषीभूषण पुरस्काराबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे व एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या वतीनं राजेंद्र कांडळ यांचे अभिनंदन व कौतुक करून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.